आता मराठी माणूस जागा हो एकत्रित एक हो ही निवडणूक हे असे बॅनर आमच्या वर लागलाय पण त्याच्या खाली लिहिणाऱ्याच नाव नाही ना कुठल्या पार्टीचं आहे ना कुठला लेखक आहे किंवा त्याने सुचवला विचारायचं नाही मराठी माणसाला तुम्ही म्हणत असाल हा टावर आहे आम्हाला एंट्री नाही आमचं आराध्य दैवत आई जरीमरीचं मंदिर आहे आतमध्ये त्यांच्या वास्तूत तिची जोपासना केली जात नाही तिकडे जायला लागल्यावर त्यांची परवानगी घेऊन जावी लागते जी आमची वास्तू आहे त्यात आमचं शुभ कार्य काही असू दे घरात बारसा मुंज हळद लग्न कार्य पहिला नारळ तिच्याकडे मग आमचं शुभ कार्य चालू होतं उत्सवाची सुरुवात पण तिच्यापासून चालू होते या मंडळाचे काही उपक्रम असते तिथूनच तिथे जायला म्हणजे आमची वास्तू आमचा देव आमची जागा तिथं आम्हाला सुरू असा कसा राहील मराठी म्हणजे आता जसं पाट्यांवरती लावलंय की मराठी माणसा जागा हो रात्र वैराची आहे पाठीवर नको असू दे अस्तित्वात येऊ दे हीच विनंती येईल की नाही आता कसं सांगणार इतके वर्ष नाही झालं तर आता लगेच होणार काय जादूची छडी आहे मॅडम राजकारणात बघा राजकारणात पाहायला गेलात ना तर परप्रांतीय नेता नाहीच आहे ना, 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 ना। थोडा स्थानिकच आहेत मराठीच आहेत मग त्यांच्याच नेतृत्वाखाली सर्व झालेलं आहे